माणसाने मला पाय पाय लावलंय आणि पसारा ठेवून गप्पा मारत बसले. ते एक वाक्य ऐकलं होतं, चुकीचं नाही आहे ना का?
काय ते?
एक सवत असलेली परवडन, पण मित्र जास्त परवडत नाही तर बायकांना. हा.
स्वतःपेक्षा जास्त झालं.
बसून द्यावा का नाही? तू जायचं होतं वर जायचं, मी आलो असतो घेऊन ती.
काय?
ते काय आणायची ती?
चावी.
चावी माझ्याकडे नाही.
मग?
चावी माझ्याकडे कधी दिली?
माझी पर्स ठेवली तिथं रस्त्याला तुम्ही, पाच हजार रुपये आहेत त्याच्यात, कोणी घेऊन गेलं असतं मग?
लेडीजची पर्स मी चेक करीत नाही आणि तुझी तर अजिबातच करणार नाही, निमित्त सुद्धा नको मला.
पण तुम्ही तसं ठेवायला नाही पाहिजे, तुमच्याकडे दिलंय म्हणल्यावर.
बसावं का नाही बंट्यापाशी?
का बसलेत तुम्ही?
हॉटेल आम्ही टाकायचं आणि याला विचारायला दोन वर्ष झालं तरी किती वर्ष झालं सर?
म्हणजे आज सगळं माझ्याकडून घेतलंय आणि माझ्याकडे येत नाही.
बघितलं ही हीच खन हीच खन
तुम्ही येता का तिकडं? नवीन आहे म्हणलं त्यांनी यायला पाहिजे नाही तिकडं?
मग सुट्टी दिवशी येतो का नाही मी?
तेव्हा सुट्ट्याच नाही असं.
हा, मग सुट्टी दिवशी आम्ही <laughs> सुट्टी काढून येणं वेगळं, सुट्ट्या
येतो का नाही सुट्टी दिवशी?
टेस्ट दाखव.
असल्यावर वेगळं.
सुट सुट कोण वडा खावा.
टेस्ट करायला गेलतो आम्ही वडापाव खायला.
सुट्टी सुट्टी सुट्टीसारखी जरी असेल ना, पण किती झालं, किती दिवस झाले तुला हे हॉटेल टाकलेलं आणि मॅनेजमेंट केलेलं आहे?
दोन वर्ष. एक वर्ष. दोन तीन वर्ष केलं.
मॅनेजमेंट किती वर्षाचं आहे?
तीन वर्ष.
तीन वर्ष.
आमच्या सरांचं तीन दिवस झाले मॅनेजमेंटचा कोर्स चालू आहे.
पंचवीस केलं.
नाही नाही बरं का, बॉटल कुठून आणायच्या, पाव कुठून आणायचे, सगळे यांनी कॉन्टॅक्ट दिले. मग याची गाडी घेतली पाहिजे का नाही घेतली पाहिजे?
घेतली पाहिजे. घेतली पाहिजे.
आणि मी तीच करीत होतो, सुख लागून देत नाही बायका, ही त्यातला प्रकार आहे. पण त्यांनी डायरेक्टच बाहेरच ठेवून घातली.
झंझटच नाही डोक्याला.
डायरेक्टच मला म्हणला तू तिकडच बस.
ते त्या दिवशी ते त्या दिवशी म्हणते
हे बरोबर आहे.
एवढं
जानेवारी मध्ये ये, जानेवारी मध्ये.
मी आणणारच नाही लवकर.
डायरेक्ट म्हणलं पंचवीस
त्याला म्हणलं वर्षाच ऊस राहणार नाही इकडं.
बर दोन हजार पंचवीस लाच आणणार ते.
नका आणू, जसं काय आम्हालाच गरज आहे, तुम्हाला गरजच नसती नवऱ्यांना.
आणि एक वर्ष एक वर्षाचं एक वर्षाचं ऊस तर आपल्याला आणायचं नाही.
झालं झालं सर, झालं. हा झालं. हो का, आता बंटी नवीन ब्रँड आणला का तेव्हाच मला जेव दिलाय तो.
तेवच आहे, तेवच.
तो काय गुपित आणायचा नाही.
तो सोडून दुसरं काय नाही आणणार बाबा. उलट तो कोण घेणार आम्ही अजून काहीतरी.
मला मी ज्या मला कळलं ते देईन तुला. मी काय देऊ शकतो फक्त बिस्किट बघाय गेलो आपण ते ब्रिटानियाची आता. मग काजल काही म्हणले, काय म्हणते माहिती का, एकच वाक्य बोलते, जिकडले जाताना तिकडं नको.
हा गेलो.
असं वाटतं का वाटतं बरं तुला काहीतरी?
मग आता काय केलंय तुम्ही? सगळं टाकलंय तिथं रस्त्यावर.
मी ऑन ड्युटी सध्या, ऑन ड्युटी.
कुठे ऑन ड्युटी?
बाहेर फिरलं पाहिजे माणसानं थोडं.
ते ऑन ड्युटी आणि त्यांच्याकडे तुम्ही आलाय.
थांब त्याची ऑन ड्युटी आयुष्यभर कट केलं रे असलं.
कॅरम खेळत होतो बाबा बघ अजून आता बंद झालं ते.
ही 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 त्याची ऑन ड्युटी, ही ही त्याला ऑन ड्युटी म्हणते का तो?
तेच सांगते ना मग मी.
तो मला म्हणतो टाइमपास करीत जा आपलं असं, इकडून कवडे आणाय तिकडे घाल, तिकडून कवडे त्याच्यात घाल.
काय ते का काम नसलं की तेवढं खेळत मी कॅरम.
म्हणजे माइंड रमतं त्याचं, असं मन रमतं.
हां,
लोक रम्मी खेळत आहेत, लोक बिंगो काहीतरी खेळत आहेत.
काम असलं मग काय वाटत नाही.
चला.
हां, लगेच
जाऊ का? चला म्हणलं की जावं लागतं.
बायको जेवढं ऐकतो काय मग.
त्याच्यामुळे तिच्या माझे काय बोलते तसले कस्टमर वाट बघत त्यांना. मी बी दुकान टाकलंय, तुला माहिती नाही. तुझं जगदंबा आहे, माझं काय आहे?
नानावाडीवाले.
हा.
ना ना नानांचा वडापाव चेक करायला जायचं आपल्याला एकदा परत एकदा.
मी तर रोज खातोय.
रात्री मला पप्पा काय म्हणते, आत्ताशी कळलं, खोटं नाही बोलणार बरं.
आई शपथ म्हणा नाही नाही तसं नाही, ऐका ऐका.
एक मिनिट माझं ऐका ना, माझं ऐका, माझं ऐका ना.
तुमच्या सामानात तुमच्या सामानात हा.
याचे पप्पा भेटले मला, म्हणले वडापाव माया नावाखाली आणून खाल्ला म्हणजे त्यांनी. मी एकदा नाही खाल्ला अजून, पण त्यांनी दोन वडापाव आणले
कोणी?
मी आणलं ते
ते. त्यांना एक दिला का अजून?
आहा, तुम्हाला सांगू का, तुमच्या वडा ते जे बटाटे आणले का
नाही दिलं पण गिऱ्हाईक होतं, मी गेलोच नाही.
हा
त्या दिवशी, बटाट्याची पिशवी त्यांची बटाट्याची पिशवी गेलती, ही खरं आहे का नाही?
हा हा
हे मला मला चल आपल्याला जायचं बरं का.
हा
गाडीत गेला मग बा मार्केटमध्ये गेलो, तिथे गेल्या म्हणजे अरे त्यांची वडापाव दुकानात गेले आपली पिशवी, चल तिकडे जायचे.
खाल्ले मग.
हा, नाही कशाच का वडापाव खाऊ सुद्धा म्हणाला नाही मला. कसाच आणला बाहेर.
पण एवढं एवढं सांगतो काजल बरं का,
तो इकडं होता तेव्हा आचार चिंच पाणी बनत होता.
ती काही असू पण त्या वडिलांच्या नावाखाली तो वडापाव आणतो एवढं मला माहिती.
बरोबर आहे.
चल
तुम्ही इथं फुकट मिसळ खाऊन जातात, ती नाही जमत.
ते खायचं त्याला वडापाव खातो म्हणतोय मी तो. चल
काय माणूस आहे का.
Bye bye. मी तेच सांगते, मी लागले ना आधी, तुम्ही नका लागू. Bye bye.
तेच करावं लागेल.
काजल, माझ्या म्हणजे काय आणलं होतं का? बसलं मग नाही येत जावं.
वजन किती ती बघा बरं, ते घ्यायचंय, हे घ्यायचंय.
यात काय आणले? नारळ आहे, भोपळा आहे, हम्म, ही पि परस घे.
ती माझी पर्स आहे.
चल दळण घ्यायचंय, चावी गाडीलाच आहे. बोला की काय म्हणता? व्हिडिओ काढते बाई बायको माझा. हे बघितलं की बघितलं का? हा हा नाही नाही
तुम्ही म्हणले याच्यातच आभारी म्हणा.
काढ माझा असा फोटो काढ. दिसतोय का मी? बंटच हॉटेल दिसतंय का? दिसलं का?
हा.
जगदंबा हॉटेल.
फोटो निघला का नाही सांगता नाही येत, पण काढलाय मी.